नमस्कार, मी नितीन कुमार देवरे, तहसीलदार मालेगाव तथा सध्या ज्या लोकसभा निवडणुका सुरू आहेत, तर त्यासाठी मी अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम बघत आहे. 115 मालेगाव बाह्य या मतदारसंघामध्ये या ठिकाणी 3,60,000 एकूण मतदार आहेत, स्त्री आणि पुरुष मिळून. तर सर्व मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की 20 मे रोजी त्या ठिकाणी लोकसभा निवडणूक मतदान त्या ठिकाणी होणार आहे. तर या मतदानासाठी प्रत्येक मतदार बंधू भगिनींनी त्या ठिकाणी आपला हक्क आवर्जून बजवायचा आहे. मित्रांनो, आपल्या मालेगाव बाह्य या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त टक्केवारी ही मतदानाची झाली पाहिजे, जेणेकरून जी काही लोकशाहीचा उत्सव सुरू आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात भारतात लोकसभा निवडणुका सुरू आहे, तर त्याच्यामध्ये आपला सहभाग आपण जरूर जरूर नोंदवा.